मित्र हो, नमस्कार. लोकराजा अध्यासन कराडतर्फे आयोजित वाचन जागर उपक्रमात आपणा साऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक ना. रा. अभ्यंकर तथा नाना अभ्यंकर लिखित राष्ट्रपिता महात्मा गांधी या चरित्र पुस्तकाचं क्रमशः वाचन, वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. प्रकरण दुसरे. राजकोटला पोहोचल्यावर दक्षिण आफ्रिकेतील आपल्या देशबांधवांची परिस्थिती हिंदुस्थानातील हिंदी लोकांना समजावी म्हणून गांधींनी हिरवी पुस्तिका लिहून प्रसिद्ध केली. त्याच सुमारास राजकोटला प्लेगाची साथ सुरू झाली. तेव्हा ते प्लेग निवारण समितीचे सभासद होऊन काम करू लागले. त्यानंतर त्यांनी स्वतःला दक्षिण आफ्रिकेतील हिंदी लोकांची परिस्थिती हिंदुस्थानातील हिंदी लोकांना समजावून सांगण्याच्या कार्याला वाहून घेतले. त्यावेळचे मुंबईचे पुढारी फिरोजशाह मेहता यांच्या अध्यक्षतेखाली सर कावसजी जहांगीर इन्स्टिट्यूटमध्ये त्यांची जाहीर सभा घेतली. गांधींना आपण लिहून आणलेली भाषणेही धडपणे वाचून दाखवता येईनात. पुण्याला डॉक्टर भांडारकर यांच्या अध्यक्षतेखाली सभा भरून ते मद्रासला गेले. तेथे त्यांच्या हिरव्या पुस्तिकेवर लोकांच्या अक्षरशः उड्या पडल्या. गांधींना त्या पुस्तिकेची दुसरी आवृत्ती काढावी लागली. तेथून ते कलकत्त्यास गेले, पण तेथे सभा घेण्यापूर्वीच गांधींना नाताळहून तारेने निमंत्रण आले. आपली पत्नी, दोन मुलगे व एक नातलग यांना घेऊन गांधी तारीख 19 डिसेंबर 1896 रोजी नाताळच्या बंदरात पोहोचले. पण दक्षिण आफ्रिकेत हिंदी लोकांची भरमसाठ भरती करण्याच्या गांधींचा डाव असल्याचा आरोप करण्यात येऊन ती बोट बंदराबाहेरच रोखून ठेवण्यात आली. तारीख 13 जानेवारी 1897 रोजी हिंदी लोकांना बोटीतून उतरण्याची कशीबशी परवानगी मिळाली. आपला जीव धोक्यात असल्याची जाणीव असल्यामुळे गांधींनी कस्तुरबाईंना व मुलांना पुढे रवाना केले. ते स्वतः बोटीतून खाली उतरल्याबरोबर गोऱ्या लोकांनी त्यांना घेरले. गांधींना वाट काढणे अशक्य झाले. तेवढ्यात त्यांच्यावर दगड आणि अंडी यांचा मारा चालू झाला. कित्येकांनी तर त्यांना लाथाबुक्क्याही मारल्या. गांधी एका घरापुढील कठड्याला धरून डोळे मिटून उभे राहिले. लोकांचे त्यांना मारण्याचे सत्र चालूच होते. नाताळच्या पोलीस सुप्रिटेंडंटची पत्नी त्या बाजूने जात असतानाच तिला ते दृश्य दिसले व तिने आपली छत्री गांधींच्या डोक्यावर धरली. इतक्यात काही पोलीसही तेथे आले व पुढील अनर्थ टळला. इंग्लंडचे त्यावरचे वसाहत मंत्री जोसेफ चेंबरलेन यांनी गांधींना ज्यांनी मारहाण केली त्यांना ताबडतोब अटक करण्यात यावी असा नाताळ सरकारला हुकूम सोडला. पण गांधींनी सांगितले की ज्यांनी मला मारले त्यांना मी मुळीच दोष देत नाही. मी हिंदुस्थानात जाऊन गोऱ्या लोकांची खोटी बदनामी केला असल्याचा त्यांचा समज झालेला आहे. ज्यांनी त्यांचा असा समज करून दिला तेच खरे दोषी आहेत. खरी हकीकत समजल्यावर त्या लोकांना आपल्या कृत्याचा पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही.
गांधी पूर्णपणे निर्दोष असल्याबद्दल नाताळच्या वृत्तपत्रांनी ग्वाही दिली व थोड्याच दिवसात तेथील वातावरण निवळले. 1899 साली बोअर युद्ध सुरू झाले. गांधींना बोअर लोकांविषयी सहानुभूती वाटत होती, पण ज्या अर्थी आपण ब्रिटिश प्रजाजन म्हणून आपल्या हक्कांसाठी भांडतो त्या अर्थी युद्धप्रसंगी ब्रिटिश साम्राज्यशाहीला मदत करणे हे आपले कर्तव्य आहे अशी त्यांची विचारसरणी होती. त्यांनी 1100 हिंदी लोकांचे एक शुश्रूषा पथक स्थापन केले. ही मदत स्वीकारण्यास ब्रिटिश लोक प्रथम तयार होईनात, पण त्या युद्धात त्यांचा पाय जसजसा मागे येऊ लागला तसतशी त्यांना हरेक प्रकारच्या मदतीची गरज भासू लागली. त्यामुळे गांधींनी देऊ केलेली मदत स्वीकारण्यात आली. जखमी शिपायांना घेऊन या पथकाला कधीकधी 25 मैल चालावे लागे. युद्धसमाप्तीनंतर हिंदी शुश्रूषा पथकाची सर्वांनी एकमुखाने तारीफ केली होती. गांधींना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल एक पदक देण्यात आलं. दक्षिण आफ्रिकेतील हिंदी लोकांच्या विनंतीवरून गांधी तेथे फक्त एक महिना राहणार होते, पण आता 6 वर्षानंतरही ते तेथेच होते. त्यांना आता हिंदुस्थानची ओढ लागली होती, पण तेथील लोक त्यांना सोडण्यास तयार नव्हते. तितकीच गरज पडली तर आपण पुन्हा इथे येऊ असे गांधींनी आश्वासन दिल्यानंतर मोठ्या खुशीने ते त्यांना सोडण्यास तयार झाले. निघताना तेथील लोकांनी गांधींवर देणग्यांचा वर्षाव केला, पण त्यांनी त्या सर्व देणग्यांचा तेथील लोकांच्या उपयोगासाठी ट्रस्ट केला. 1901 सालच्या अखेरीस गांधी हिंदुस्थानला यायला निघाले. त्यावर्षी हिंदी काँग्रेसचे अधिवेशन कलकत्ता येथे होणार होते. गांधींनी त्या अधिवेशनास जाण्याचे ठरवले. तेथे त्यांच्यावर लिहिण्या सवरण्याचे काम सोपवण्यात आले. ते काम उत्तम प्रकारे करून शिवाय झाडलोट करण्याचे व शौचकूप वगैरे साफ करण्याचे कामही गांधींनी केले. या कामात त्यांना एकाही स्वयंसेवकाने मदत केली नाही. या अधिवेशनात त्यांचा टिळक, गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी वगैरे हिंदी पुढाऱ्यांशी घनिष्ठ परिचय झाला. काँग्रेसच्या अध्यक्षांनी गांधींचा फार सज्जन, अतिशय उत्साही वगैरे शब्दात गौरव केला, पण काँग्रेसच्या एकंदर कार्याबद्दल व कार्यपद्धतीबद्दल गांधींची मात्र निराशा झाली. काँग्रेसच्या अधिवेशनात इंग्रजी भाषेचे एवढेच तोम असावे ही गोष्ट त्यांना रुचली नाही. काँग्रेसच्या स्वयंसेवकांना योग्य पद्धतीचे शिक्षण मिळालेले नाही असा त्यांना अनुभव आला. हिंदी लोकांची सुखदुःखे समजून घेण्यासाठी गांधींना सबंध हिंदुस्थानचा प्रवास करण्याची इच्छा होती आणि तो प्रवासही रेल्वेच्या तिसऱ्या वर्गाने बऱ्याच ठिकाणी प्रवास करून आल्यावर गांधींनी काही महिने वकिलीचा व्यवसाय केला. परंतु गोखल्यांच्या मनातून त्यांचा उपयोग काँग्रेसच्या कामासाठी करून घ्यायचा असल्यामुळे ते गांधींना मुंबईत स्थायिक होण्याचा आग्रह करू लागले. त्याप्रमाणे ते मुंबईस येऊन राहिले, पण त्यानंतर थोड्याच दिवसांनी त्यांना दक्षिण आफ्रिकेतून तार आली. दक्षिण आफ्रिकेला चेंबरलेन भेट देणार होते व त्यावेळी गांधींनी आवश्यक उपस्थित राहावे अशा आशयाची ती तार होती.
बोर युद्धापूर्वी कोणीही हिंदी मनुष्य केव्हाही दक्षिण आफ्रिकेतील ट्रान्सवालमध्ये जाऊ शकत असे, पण आता मात्र त्याला त्यासाठी परवानगी काढावी लागे. गांधींनी त्याबाबत चेंबरलेनची भेट घेतली, पण स्वायत्तता देण्यात आलेल्या वसाहतींच्या कारभारावर साम्राज्य सरकारचे फारसे नियंत्रण असू शकत नाही असा गांधींना जबाब मिळाला. गांधींनी वकिली करण्याची परवानगी मिळवली व ते जोहान्सबर्गला जाऊन राहिले. तेथील अधिकारी वर्ग हिंदी, चिनी वगैरे लोकांकडून काही ना काही कारण काढून बेकायदेशीरपणे पैसे उकळीत असे. अशा अधिकाऱ्यांविरुद्ध आवश्यक तो पुरावा गांधींनी जमा केला व तेथील पोलीस कमिशनरची भेट घेतली. त्यांनी 2 अधिकाऱ्यांवर वॉरंट काढले, पण त्या अधिकाऱ्यांविरुद्ध स्पष्ट पुरावा असतानाही गोऱ्या पंचांनी त्यांना निर्दोष ठरवून दिले. अर्थात गांधींनी केलेल्या या कारवाईमुळे तेथील सगळ्या खाबू अधिकाऱ्यांवर चांगला वचक बसला. आता गांधींनी विवेकानंदांचा राजयोग, पतंजलींची योगसूत्रे आणि भगवद्गीता यांचे वाचन सुरू केले होते. गीतेतील काही श्लोक दररोज पाठ करण्याचा त्यांचा नियम असे. त्याचे 13 अध्याय मुखोद्गत त्यावेळी गांधींच्या झाले होते. हिंदुस्थानातील आपल्या वडील बंधूंना त्यांनी कळवले की माझ्याजवळ शिल्लक राहत असलेला सर्व पैसा मी आत्तापर्यंत तुम्हाला देत होतो, पण यापुढे माझ्याजवळ काही शिल्लक राहिलीच तर तो मी तुम्हाला न देता सार्वजनिक कामासाठीच त्याचा विनियोग करणार आहे. आता त्यांच्याकडे 4 कारकून कामाला असूनही कामाचा भारा रोजच्या रोज शिल्लक उरत असे. कारकुनांचे इंग्रजी तितकेसे चांगले नसल्यामुळे टायपिंगचे काम स्वतः गांधीच करत. त्यांनी इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र सुरू केले. या वृत्तपत्रात ते नियमितपणे मजकूर लिहित व त्या पत्रास द्रव्याचीही मदत करीत. या वृत्तपत्राच्या इंग्रजी, तमिळ, गुजराती व हिंदी अशा 4 भाषात आवृत्त्या निघत. पहिल्याच वर्षी या पत्रासाठी गांधींना 2000 पाऊंडांची पदरमोड करावी लागली. मजुरांनी मळ्यावर काम करावे व फुरसतीच्या वेळात छापखान्याचे काम करावे अशी योजना आखून ते पत्र चालवण्याचे गांधींनी ठरवले. नाताळपासून जवळ असलेल्या 100 एकराचा जमिनीचा तुकडा त्यांनी खरेदी केला व या नवीन वसाहतीला त्यांनी फिनिक्स हे नाव दिले व आपल्या सर्व मंडळींना तिथे आणून ठेवले. एका महिन्याच्या अवधीत हिंदी मजुरांच्या व सुतारांच्या कारागिरांच्या साहाय्याने त्यांनी 75 फूट लांब व 50 फूट रुंद अशा जागेत आपला छापखाना उभारला आणि इंडियन ओपिनियन नाताळहून फिनिक्सला आणले. गांधींनी आपल्याबरोबर आणलेल्या मगनलाल गांधी छापखान्याच्या माफ करा, गांधींनी बरोबर आणलेला मगनलाल गांधी छापखान्याच्या हरेक कामात लवकरच निष्णात झाला. ते साप्ताहिक आता इंग्रजी, गुजराती व या दोन भाषात काढण्यात येऊ लागले. राजे एडवर्ड यांच्या युरोपियन व हिंदी प्रजननांना एकमेकांच्या अधिक जवळ आणणे, लोकमताला इष्ट असे वळण लावणे, हिंदी लोकांना त्यांच्यातील दोष समजावून सांगणे व आपले न्याय हक्क प्रस्थापित करण्याच्या कामी त्यांना मार्गदर्शन करणे हे या वृत्तपत्राचे उद्दिष्ट होते. उत्कृष्ट वकील म्हणून गांधींनी नावलौकिक मिळवला होता. उलट तपासणीच्या बाबतीत तर त्यांचा हातखंडच होता. कोणत्याही खोट्या साक्षीदाराचा त्यांच्यासमोर निभाव लागणे अशक्य होते. आपल्या अशिलांच्या बाबतीत त्यांचे वागणे अतिशय न्यायनिष्ठुर असे. तू थोडाही खोटेपणा केल्याचे मला दिसून आले तर त्या क्षणाला मी तुझे वकीलपत्र फिरकावून देईन, असे आपल्या प्रत्येक अशिलाला ते समजावून सांगत. त्या काळात त्यांनी आपल्या वकिलीच्या धंद्यावर दरमहा 300 पाऊंड त्यांना मिळत असत. एखाद्या अशिलाने पैसे बुडवले तर ते त्याच्यावर कायदेशीर इलाज करीत नसत. यावेळी त्यांचे तीन मुलगे मणिलाल, रामदास व देवदास हे अनुक्रमे 10, 8 व 5 वर्षांचे होते. गांधींच्या राहत्या घरापासून त्यांच्या ऑफिसची जागा 6 मैल दूर होती. काही दिवस ते सायकल वापरीत व मग ते पायी जाऊ लागले. मुलांना ते आपल्याबरोबर ऑफिसात नेत. जाताना व येताना त्यांना ते निरनिराळे विषय गुजरातीतून शिकवीत. गांधींच्या घरातच इंग्रजी भाषा बोलणारे काही लोक राहत असल्यामुळे मुलांना इंग्रजी भाषाच येत होते. 1906 साली झुलू लोकांनी बंड केले तेव्हा गांधींनी 24 स्वयंसेवकांचे एक पथक तयार केले. या पथकाला खांद्यावर स्ट्रेचर घेऊन कधीकधी 40 मैल चालावे लागे. गोरे लोक रागाने बेभान झाल्यावर काळ्या लोकांवर किती अमानुष जुलूम करतात याचा गांधींना त्यावेळी प्रत्यय आला. झुलू लँडच्या टेकड्यांवरून व दऱ्याखोऱ्यातून झिंडताना गांधींच्या मनात दोन विचार ठाम झाले. ज्याला आपले जीवन सेवेला वाहून घ्यायचे असेल त्याने ब्रह्मचर्याचे पालन केले पाहिजे आणि स्वखुशीने दारिद्र्य पत्करले पाहिजे. आणि हेच ते दोन विचार होते. फिनिक्स वसाहतीत परत आल्यावर आपल्या ब्रह्मचर्य व्रताचा अंगीकार केला असल्याचे त्यांनी कस्तुरबाईंना सांगितले. 1906 सालच्या ऑगस्ट महिन्यात ट्रान्सवाल सरकारने एक नवीन कायदा जारी केला. 8 किंवा त्याहून अधिक वय असलेल्या प्रत्येक हिंदी माणसाने आपले नाव <clears throat> सरकारात नोंदवून त्याबद्दल दाखला जवळ बाळगला पाहिजे असा तो कायदा होता. गांधींनी हिंदी लोकांची सभा घेऊन त्यांना हा कायदा समजावून सांगितला तेव्हा सर्वांनी या कायद्याविरुद्ध चळवळ करण्याचा निश्चय केला. या सभेत गांधी म्हणाले, मी मरेन पण या कायद्यापुढे आपली मान वाकवणार नाही. तुम्ही सगळे लोक मला सोडून गेलात आणि मी एकटा पडलो तरी मी या प्रतिज्ञेचा भंग करणार नाही. मी एकटा पडलो तरी या प्रतिज्ञेचा भंग करणार नाही.
मित्र हो, गांधीजींचं उत्तर आयुष्य आपल्या भारतीयांना परिचित आहे. अनेक ठिकाणी आपण त्यांचे संदर्भ वाचतो, त्यांचे अहिंसा, त्यांचा सत्याग्रह, त्यांचा निग्रह, हे सारं आपल्याला ज्ञात आहे. परंतु गांधी घडले ते खऱ्या अर्थानं दक्षिण आफ्रिकेमध्ये, त्यामुळे ती पार्श्वभूमी आपल्याला माहीत असावी. म्हणूनच हा वाचन प्रयोग आज आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.